नमस्कार मंडळी, तुम्ही लक्ष दिलंय का? आपल्या भारतीय संस्कृती प्रत्येक महिन्यात प्रत्येक दिवशी काही ना काही धार्मिक रहस्य दडलेले आहे. पण श्रावण महिन्यात येणारी अमावस्या ही वेगळीच आहे, कारण ही फक्त अंधाराची रात्र नाही, तर आईच्या ममतेची शक्ती आणि शेतकऱ्याच्या जीवनरेखा असलेल्या बैलांचा गौरव करणारा दिवस आहे. होय, हीच ती अमावस्या, श्रावण अमावस्या, पिठोरी अमावस्या आणि बैलपोळा. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत दोन हजार पंचवीसमध्ये हे श्रावण अमावस्येच्या दिवशी हे दोन्ही दिवस केव्हा येत आहे आणि धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व काय आहे, त्यामागे कोणत्या कथा दडल्या आहेत, पूजा कशी करायची आणि कोणते उपाय करायचे आणि या दिवसापासून आपल्याला आयुष्यभरासाठी कोणते धडे मिळतात. श्रावण महिन्यातील अमावस्येला महाराष्ट्रात पिठोरी अमावस्या म्हणतात. पिठोरी या नावामागे एक सुंदर परंपरा आहे. या दिवशी प्रत्येक माता आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्य आणि उत्तम आरोग्य आणि संकटमुक्त जीवनासाठी पिठाच्या मूर्ती घडवून त्याची पूजा करते. पिढ्यानपिढ्या चालत आलेली ही परंपरा आजही तितक्याच श्रद्धाने आपण पाळतो. आईच्या मनी जे प्रेम आहे ते फक्त शब्दांनी किंवा कृतींनी नाही, तर पूजेतून, उपवासातून आणि मृत्यूमधून साकार होतं. पिठाची मूर्ती म्हणजे केवळ पिठाचा पुतळा नाही, तर त्याच त्यात ओतलेलं आईचं अपार प्रेम, आशीर्वाद आणि संरक्षणाची भावना. म्हणून पिठोरी अमावस्या हा दिवस म्हणजेच आईच्या ममतेचं प्रतीक. समाजाच्या किती किती बदल झाले तरी प्रत्येक आईला आपल्या मुलाचं कल्याण हवं असं वाटत असतं. हाच भाव ह्या दिवशी दिसून येतो. पिठोरी अमावस्येला सकाळपासून महिलांची लगबग सुरू होते. पहाटे स्नान करून त्या घ त्या घरातील स्वच्छता करता. या दिवशी तुम्हाला आपल्या घरातील स्वच्छता करायची आहे. अंगण रांगोळी आणि सजवलं. त्यानंतर गव्हाच्या किंवा तांदळाच्या पिठाची घट्ट कणिक तयार करून घेत करा. त्या कणकेतून चौसष्ट योगिनी, गणपती, पार्वती, शिवशंकर आणि इतर देवी देवतांच्या मूर्ती तयार करायच्या आहे. त्या मूर्तीचे मूर्तींची मांडणी एका पाटावर किंवा मंडपात करायची. त्यांना हळदी कुंकू, अक्षता, फुले अर्पण करायची आहेत. संध्याकाळी विशेषतः कथा वाचन करायचं. या दिवशी सांगितली जाणारी कथा म्हणजे पार्वती मातेने गणपतीचं रक्षण करण्यासाठी पिठाच्या मूर्ती बनवल्या आणि त्यांची पूजा करून संकट दूर केली. यानंतर आरती होते आणि प्रसाद वाटला जातो. स्त्रिया या दिवशी उपवास करतात. काही फक्त फळे खातात तर काही एकच वेळ जेवण करतात. पूजा झाल्यावरच उपवास सोडला जातो. यामागे पौराणिक कथा आहे. पुराणामध्ये सांगितलेली आख्यायिका म्हणजे एकदा पार्वती मातेला विचार आला, माझा पुत्र गणेश संकटात पडला तर त्याला कोण वाचवेल? या काळात दत्त दैत्याचा उपद्रव वाढलेला होता. पार्वती मातेने मग चौसष्ट योगिनीच्या मूर्तीपीठातून तयार केल्या.
त्यांची भक्तिभावाने पूजा केली. त्या योगिनींनी गणपतीचे रक्षण केलं आणि संकटे दूर केली. तेव्हापासून ही परंपरा चालू झाली आहे. प्रत्येक आई आपल्या मुलांच्या रक्षणासाठी आणि त्यांच्या आयुष्यातील संकटे दूर व्हावीत म्हणून या दिवशी आवर्जून पिठाच्या मूर्ती घडवून त्यांची पूजा करतात. या दिवशी म्हणजेच पिठोरी अमावस्येच्या दिवशी काही उपाय केल्याने अतिशय फलदायी असतात आणि आपल्या जीवनात सकारात्मक बदल होतात. पिठाचा दिवा लावल्याने घरातील दारिद्र्यता नष्ट होते. संध्याकाळी गरिबांना अन्नदान केल्याने पितरांची कृपा मिळते. मुलांच्या कपाळावर हळदीचा टीका लावल्याने त्याच्यावरचे संकट दूर होते. उपवास आणि जप केल्याने घरात शांती आणि आरोग्य लाभते. हे सर्व उपाय फक्त श्रद्धा नाही, तर त्यामागे काही वै वैज्ञानिक कारणे आहेत. उपवासामुळे शरीराला विश्रांती मिळते, अन्नदानामुळे समाजात समानता टिकते आणि पिठाची पूजा केल्याने पर्यावरणपूरक उपासना होते. त्या त्यानंतर आपण बैलपोळ्याचे महत्त्व बघूया. पिठोरी अमावस्यानंतर दुसऱ्या दिवशी बैलपोळा काही भागामध्ये साजरा केला जातो, तर काही ठिकाणी त्याच दिवशी. महाराष्ट्रातील शेतकऱ्याच्या हृदयाशी जडलेला सण बैलपोळा. बैल म्हणजे शेतकऱ्याचा जीव की प्राण. शेताची नांगरणी असो, पेरणी, राबारी, सगळं काही बैलाशिवाय अशक्य आहे. या दिवशी शेतकरी आपल्या बैलांना स्नान घालतात, त्यांच्या अंगावर तेल चोळतात, सुंदर रंगांनी सजवतात. पायात घंटा, गळ्यात माळा, शिंगांना रंगीत कलर, कपाळावर गंध असा बैलाचा देखणा वावर पाहून गावात सणांचे उधळण होते. बैलांना गोड खाऊ घालतात. गूळ भाकरी, हरभरा, हिरवं गवत, गावोगावी मिरवणुका काढल्या जातात. ढोल ताशात बैलाच्या गजरा ढोल ताशाच्या गजरात बैलांची मिरवणूक गावभर फिरते. हा दिवस म्हणजे कृतज्ञतेचा उत्सव. शेतकरी म्हणतो, तुम्ही आमचं आयुष्य पे पेललं, आता आम्ही तुम्हाला सन्मान देतो, असा या दिवशी कृतज्ञतेचा उत्सव साजरा केला जातो. ही बैलपोळाची आख्यायिका, श्रीकृष्ण गोपालकृष्णाच्या रूपात गाई बैलांची सेवा करायचा. त्यांच्या कृतित्वामुळेच गोकुळातल्या लोकांनी गाई बैलांना दैवत्व दिलं. त्याच्या त्याच स्मरणार्थ बैलपोळा हा सण मानला जातो. काही ठिकाणी बैलांना नंदीचं रूप मानलं जातं, कारण नंदी हा शिवाचा वाहन आणि बैल हा शेतकऱ्याचा आधार. म्हणूनच बैलपोळ्याला नंदूर असंही नाव दिलं जातं. यावर्षी पिठोरी अमावस्या पंचवीस दोन हजार पंचवीस ही बावीस ऑगस्टला आहे.
तसेच ग्रामीण भागात या दिवशी लोकगीत, ओव्या, पारंपरिक गाणी मोठ्या उत्साहाने म्हटले जातात. आई मुलांसाठी पिठाची देवी घडवते अशा ओव्या म्हणतात. बैल बैलांनो बैलांनो तुमच्या विना शेत कसं चालणार अशा गाणी गावोगावी गुंजतात. असे हे लोकसंगीत म्हणजेच संस्कृतीचे जिवंत उदाहरण आहे. तसेच जेव्हा आई पिठाचा दिवा म्हणजे कोणी स्त्री पिठाचा दिवा तयार करत असेल तर पुढील मंत्राचा जप करायचा आहे. ओम पितृगणाय विद्महे जगतधारिणी धीमहि तद्यो पितृ प्रचोदया. ओम आद्यभूतया विद्महे सर्वश्रेवाय धीमहि शिवशक्ती स्वरूपे पितृदेवा प्रचोदया. या दिवशी पूर्वजांना स्नान घालायचं आहे, दान करायचं आहे, पिंडदान करायचं आहे. हे खूप फायदेशीर आहे. पंचांगानुसार बा बावीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजून पंचावन्न वाजता अमावस्या चालू होईल, तर दुसऱ्या दिवशी तेवीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा पस्तीस वाजता संपेल. अशा परिस्थितीत बावीस ऑगस्ट रोजी पिठोरी अमावस्येचे व्रत ठेवणे शुभ राहील. तसेच तुम्हाला कालप सर्पदोष निवारण जर का करायचं असेल, धार्मिक श्रद्धेनुसार कालपस कालसर्पदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी या अमावस्येच्या दिवशी पूजा केली जाते. तसेच गंगा किंवा इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान करायचं. या दिवशी गरीब गरजूंना दान करायचं आहे. पिठोरी अमावस्येला कुशग्रहण करा, भगवतीचे पठण करा, तुमच्या क्षमतेनुसार गरिबांना अन्न द्या. जर का तुम तुमच्याकडे बैल नसेल तर घरच्या घरी बैलपूजा कशी करायची आहे, तर तुम्हाला मातीची किंवा दुसरे जे बाजारात विकत बैल भेटतात ते घरी आणायचे आहेत. विधिवत त्यांची पूजा करायची आहे, त्यांना नैवेद्य अर्पण करायचं आहे.